नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या जीवनात वाईट वेळ सुरू असेल, तुमच्या घरात अडचणी असतील, तुमच्या घरात, तुमच्या जीवनात, तुमच्या जवळ पैसा टिकत नसेल, तुमचा व्यापार चालत नसेल, तुमची प्रगती होत नसेल, तर हा एक उपाय तुम्ही आजपासून सुरू करावा. मित्रांनो, आज आपण एक खूप महत्त्वाचा आणि अनुभवातून सिद्ध झालेला उपाय बघणार आहोत. हा उपाय त्या सर्वांसाठी आहे जे सध्या आयुष्यात संघर्ष करत आहेत, ज्यांना खूप अडचणी आहे, ज्यांच्याकडे पैसा नाही, व्यवसाय उभा राहत नाही, सतत अडथळे येतात, मनात निराशा भरलेली आहे आणि वाटतं की देवाने आपल्याला विसरलंच आहे. तर या सगळ्या अडचणींवर आज आपण पाहणार आहोत असा एक शास्त्रोक्त उपाय जो आजपासूनच तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यात दिव्य बदल घडू शकतात. मित्रांनो, वाईट वेळ जर सुरू असेल तर त्याचे काही स्पष्ट संकेत, लक्षणं आपल्याला दिसतात. ते म्हणजे अचानक नुकसान होणं, घरात सतत वादविवाद, भांडण होणं, पैसे जरी आले तरी ते टिकत नाहीत, एखादा व्यवसाय सुरू केला तरी तो अपयशी ठरतो, मनात नेहमी अस्वस्थता असते, रात्री झोप लागत नाही, शरीर थकलेलं वाटतं, कोणतीही गोष्ट मनासारखी होत नाही. हे सगळं जर तुमच्या सोबत घडत असेल तर समजा ग्रहदशा, वास्तुदोष किंवा कर्मबाधा यापैकी काहीतरी कारण आपल्या जीवनात आहे. त्यासाठीच एक उपाय जो चमत्कारी सुद्धा आहे आणि शक्तिशाली सुद्धा आहे. हा उपाय कमीत कमी 21 दिवस करा. 21 दिवस करा आणि त्यानंतर तुम्ही 1 महिना, 2 महिने, 3 महिने, 6 महिने, 1 वर्ष करू शकतात. आता हा उपाय अगदी सोपा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक चिमूटभर किंवा एक छोटा आपला चम्मच असतो ना, तो चम्मच भरून तांदूळ किंवा गहू घ्यायचे आहेत. निदान एक वाटी घेतलं तरी चालेल, पण एक वाटी रोज घेणं शक्य नाही, कारण आपल्याला रोज हे लागणार आहे. तर तुम्ही एक चम्मच घ्या. आपला खाण्याचा चम्मच असतो, त्याच्याने तुम्ही एक चम्मच गहू किंवा तांदूळ कोणतंही एक धान्य घ्यायचं आहे आणि ते एका ताटलीत किंवा वाटीत देवघरासमोर ठेवायचे आहे. त्यानंतर तेलाचा दिवा लावायचा देवघरासमोर आणि हात जोडून प्रार्थना करायची, सर्व चांगलं होऊ द्या, वाईट वेळेतून सुटका करा. आपल्या मनातील जी प्रार्थना असेल ती करायची आणि त्यानंतर एक माळ जप ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. आणि जर शक्य असेल तरच श्रीसूक्त वाचायचं आहे. शक्य असेल तर, नाही वाचलं काही हरकत नाही, पण हा मंत्र जप करायचाच आहे. आणि हा मंत्र जप करून जर तुम्ही वाचू शकत असाल तरच श्रीसूक्त एक वेळेस वाचायचा आहे. नंतर आपण जे ठेवलं होतं, तांदूळ किंवा गहू, ते एका पिशवीत किंवा एका डब्यात जमा करायचं, रोजच्या रोज जमा करायचं. आणि आठवडाभर झालं किंवा 21 दिवस झाले का ते सगळं जमा केलेलं धान्य असेल, गहू किंवा तांदूळ जेही तुम्ही रोज ठेवत असाल, ते एका गरीब व्यक्तीला दान करून द्यायचं. कोणत्याही गोरगरिबांना तुम्ही ते दान करा. हे 21 दिवस न चुकता करा, मनापासून करा, कोणतेही कारण असू द्या, हे थांबवू नका. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनात खूप बदल होतील. मन शांत होईल, घरात सकारात्मकता वाढेल, पैसे टिकू लागतील, व्यावसायिक अडथळे दूर होतील, घरात वादविवाद कमी होतील, मानसिक ऊर्जा वाढते आणि सर्वात महत्त्वाचं, आत्मविश्वास परत मिळतो. याचा अनुभव हजारो लोकांनी घेतला आहे. काही जण तर म्हणतात की त्यांचं पूर्ण जीवन या उपायाने बदलून गेलं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, कोणताही उपाय, मंत्र, स्तोत्र तेव्हाच काम करतं जेव्हा आपली मानसिकता बदलते. जर तुम्ही सकारात्मक राहिलात, सातत्य ठेवलं आणि श्रद्धेने हा उपाय केला तर संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या मदतीला येतं. पण जर केवळ शंकेने, चुकून माकून हा उपाय केला तर त्याचा परिणाम फारसा येत नाही. तर तुम्ही नक्की हा उपाय करा. आणि त्याच्यासोबतच प्रत्येक शुक्रवारी महालक्ष्मीला साखर घालून तांदूळ आणि दुधाची खीर करा आणि महालक्ष्मीला प्रसाद दाखवा दर शुक्रवारी. कारण काय, माता लक्ष्मी याने प्रसन्न होते, कारण खीर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तर दर शुक्रवारी तांदूळ, दूध आणि साखर या 3 पदार्थांनी खीर बनवायची. त्यासोबतच शनिवारी तुम्ही गरिबांना काळे उडीद दान केल्याने लाभ होतो. आणि घरात शंख, घंटा वाजवायची, कापूर रोज जाळायचा, याने वाईट शक्ती दूर होते. रोज धूप दीप लावायची, शक्य असल्यास घरात श्रीयंत्र स्थापन करायचं आणि दररोज सुख, शांतता, समृद्धी, ऐश्वर्यासाठी प्रार्थना करायची. तर मित्रांनो, हा उपाय नक्की करा, तुमचे आयुष्य बदलेल. आजपासून तुम्हीही हा उपाय सुरू करा. अगदी विश्वासाने, नियमित आणि श्रद्धेने करा. तुम्हाला हा उपयोगी वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि दुसऱ्यांनाही मदत व्हावी म्हणून शेअर करा. आणि अशाच आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.